हजारो लाडक्या बहिणींनी मंत्री गोगावलेंना बांधली राखी. गतवर्षीप्रमाणे यंदाही राज्याचे रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे कॅबिनेट मंत्री भारतशेठ गोगावले यांच्या ढालकाठी येथील शिवनेरी निवासस्थानी रक्षाबंधनाचा सोहळा उत्साहात पार पडला. शुक्रवार दिनांक आठ ऑगस्ट रोजी झालेल्या या सोहळ्यात हजारो महिला भगिनींनी आपल्या लाडक्या भाऊरायाला राखी बांधण्यासाठी मोठी गर्दी केली. जनतेत गरिबांचे शेठ म्हणून प्रसिद्ध असलेल्या गोगावलेंना समाजातील सर्व घटकातील तसेच काही मुस्लिम भगिनींनी आवर्जून उपस्थित राहून राखी बांधली. याप्रसंगी मंत्री गोगावले यांच्यासह त्यांची पत्नी सौ सुषमा गोगावले, सुपुत्र व युवासेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले, स्नुषा सौ साधना गोगावले व कन्या शीतल गोगावले उपस्थित होते. आलेल्या प्रत्येक भगिनींकडून आमदार गोगावले यांनी राखी बांधून घेतली आणि ओवाळणी स्वरूप भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान केला. तसेच उपस्थितांसाठी अल्पोपहाराची सोय करण्यात आली होती. दूरदूरवरून आलेल्या हजारो महिलांच्या उपस्थितीत संध्याकाळपर्यंत चाललेल्या या सोहळ्याचे विकास गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली युवासेना व महिला आघाडीमार्फत अत्यंत चोख नियोजन करण्यात आलं होतं.
दरवर्षाप्रमाणे रक्षाबंधनाचा कार्यक्रम, खरं म्हणजे उद्या आहे रक्षाबंधन, परंतु भावाला बहिणीने राखी बांधण्यासाठी उद्याचा दिवस सगळ्यांचा असतो, म्हणून एक दिवस अगोदर आम्ही हा कार्यक्रम करतो गेली चार वर्ष. आणि आज आपण पाहताय सकाळपासून माझ्या लाडक्या बहिणींची गर्दी झालेली आहे. आज हातावरती बघताय आपण किती राख्या आतापर्यंत बांधलेल्या आहेत आणि संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत या संपूर्ण मतदारसंघातून, तिन्ही तालुक्यातून आणि काय आजूबाजूच्या तालु तालुक्यातून या महिला भगिनी येत असतात स्वतःच्या खर्चाने. तर आमची भावना आहे की बाबा माझ्या या लाडक्या बहिणी सुखी समाधानी राहाव्यात आणि त्यांचा जो आशीर्वाद आहे हा गेली चार टर्मला आम्हाला मिळालेला आहे, तो असाच पुढे चालू राहावा. आणि आमची धारणा आहे आमच्या सगळ्या कुटुंबाची संपूर्ण की त्यांच्या वेळेला जे जे काय प्रसंग येतील, अडचणी येतील त्यावेळेला आम्ही उभे राहत असतो. आणि मग त्यांची मनाची इच्छा असते की आम्ही स्वतःहून आजचा दिवस त्यांच्याने आमच्या आयुष्यातला फार महत्वाचा दिवस आम्ही मानला जातो, कारण एवढं भाग्य इतर कोणाला मिळेल नाही मिळेल ते नाही आम्हाला माहिती, परंतु आज या ग्रामीण भागातल्या एका सामान्य शेतकऱ्याच्या मुलग्याला एवढं मोठं प्रेम, एवढं मोठं भाग्य जे लाभलेलं आहे याच्यापेक्षा आम्ही भाग्यवंत काय असू शकतो. म्हणून मी आलेल्या माझ्या सर्व लाडक्या बहिणींना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
इथे येऊन भरपूर वर्ष झाली. रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा दरवर्षीच इथे साजरा होतो आणि या कार्यक्रमासाठी आम्ही आवर्जून म- बहिणी सगळ्या येतो गाडी करून आणि अ, हा आमंत्रण आम्हाला ते न देता आम्ही स्वतः ते आमंत्रण देण्याच्या आधीच आम्ही इथे पोहोचण्याचा प्रयत्न करतो की आम्ही आम्हाला त्यांना राखी बांधता यावी आणि अ, हक्काचा भाव म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो की आम्हाला कुठलेही संकट आलं, कुठलं काय म- मदतीची हाक लागली तर आम्ही त्या बिनधास्त त्यांच्यापर्यंत पोहोचतो किंवा आम्हाला जर काय मदत लागली तरी त्यांच्या पदाधिकाऱ्याने जरी सांगितलं तरी आम्हाला ती त्यांच्याकडून मदत मिळ- मिळत असते.
आमच्या गावाला येऊन आमच्या इथं बरंच काय त्यांनी केलं, म्हणजे मदत पण प्रत्येक वेळोवेळेला ज्यांना कोणाला काय झालं तेव्हा मदत पण वेळोवेळेला लगेच करतात. काही झालं तरी पण लगेच धावून पण येतात ते.
आणि बरेच मत द्यायच्या वेळेला पण येतात, असे पण येतात ते कधी कधी कुणालाही काय झालं तरी असे नाही बोलत नाही. कधी त्यांच्या घरी आलं तरी पण कधी ते नाही बोलत नाही. कशाची मुलं पण मदत करतात ते वेळोवेळेला सगळ्यांना आम्हाला.
आज या आम्ही शेटला रक्षाबंधनसाठी आलेलो आहोत.
घाटी धर्मातील असतील, कोणत्याही गावातल्या असतील, ह्या संपूर्ण माता भगिनी ह्या आपल्या लाडक्या भावावरती आशीर्वाद देण्यासाठी विशेषपणे आवर्जून उपस्थित असतात.
आम्ही दरवर्षाप्रमाणे त्यांना राखी बांधण्यासाठी एक भाऊ असा लोकांना जनतेमध्ये आवडणारा असा एकमेव तर आमचे शेठ आहे. शेटांच्या त्यांच्या शब्दा गोर गरिबांचा माणूस असल्यामुळे सर्व महिला असं काही अपेक्षेने कुठल्या गोष्टीने येत नाही, पण आपल्या भावाला कुठला तरी आशीर्वाद मिळावा म्हणून आम्ही सर्व महिला एकत्र येतो.
त्या आलेल्या सर्व माता भगिनींच्या या ठिकाणी गोगावले कुटुंबाच्या वतीनं, शिवसेना असेल, महिला संघटना असेल, युवा सेना असेल, यांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतोय.
आणि त्यांचा लोभ म्हणजे लोकां आमच्या बहिणींसाठी सुखादुखासाठी कोणी येऊ दे, त्यांना सहकार्य करणारे असे आमचे शेठ आहेत.
सर्वांना विनंती आहे, आपण शांततेने या ठिकाणी जायचे. नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
तर शेठसाठी ही सर्व महिला कुठून लांबून ह्या आम्ही पहिला सगळं काम पाठी टाकतो, पण आमच्या बंधूला एक आशीर्वाद मिळो असे आम्ही देवाप्रमाणे प्रार्थना करते की वर्षानुवर्ष त्यांना असाच यश मिळो, एवढे बोलून मी बसतो.
आलेल्या सर्व माता भगिनींना रक्षाबंधन झाल्यानंतर आणि जी भेटवस्तू आहे ती देण्यात येईल. त्यानंतर नाश्ता या ठिकाणी ठेवलेला आहे, तो नाश्ता या ठिकाणी आपण करून जायचा.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.